आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
तीस चाळीस पन्नास साठ बासष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी रुपये अडीचशे पावणे तीनशे तीनशे दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास केडीचे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर
पंचेचाळीस, एकसष्ट, सत्तर, बहात्तर, शहात्तर, एम के तीनशे एक, पंचवीस, पस्तीस, एकावन्न, एकसष्ट, पासष्ट, एकाहत्तर. करना परत मागे काय ना मागे परत तो जास्त येईल तुझ्याजवळ कर कर ऐंशी केले
तीनशे ऐंशी रुपये केडी
एकावन्न
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये केडी साडेतीनशे पावणे चारशे तीनशे ऐंशी नव्वद चारशे रुपये केडी पासष्ट सत्तर पंच्याहत्तर
केळी परत पावणे चारशे, चारशे केळी
हलकं हे आणि त्याच्यात फरक बघा.
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर रुपये तीनशे पंच्याहत्तर रुपये केडी तीनशे पन्नास साठ पासष्ट सत्तर तीनशे ऐंशी रुपये केडी साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर
करू का केळी पंच्याहत्तर केळी साठ एम के बाईक साईज बारीक आहे, साईज नाही त्याला.
चाळीस पन्नास पंचावन्न काकांचे पासष्ट सहासष्ट तीनशे सत्तर तीनशे सत्तर रुपये असेल चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये केडी साडेतीनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर काकांचे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी दोन जागी तीनशे नव्वद केडी
एक्केचाळीस, साठ, सहासष्ट, एस एल साठ, एक्क्याऐंशी, नव्वद, एकावन्न, एकसष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी एस एल परत बोला
पंचावन्न साठ पासष्ट सत्तर तीनशे पंच्याहत्तर तीनशे ऐंशी असेल तीनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर तीनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये असेल साडेतीनशे पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट तीनशे सत्तर रुपये एम के तर ऐंशी रुपये तीनशे ऐंशी रुपये गोळे गोळे तीन गोण्या सात सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद
पासष्ट, पंच्याहत्तर, एक्क्याऐंशी, तीनशे पन्नास, छप्पन, बासष्ट, एम के परत एस एल एस एल एक्क्याऐंशी कर काकाला एस एल हे पण कर.
चारशे रुपये चारशे असेल तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये केडी पंधरा वीस तीस पस्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ पासष्ट तीनशे सत्तर रुपये एम के पंच्याहत्तर ऐंशी तीनशे ऐंशी रुपये केडी साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये केडी
तीस, चौवन्न, एकसष्ट, सत्तर, सत्तर केडी
तीनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे नव्वद एक्क्याण्णव
करू का?
एम के एम के राहू दे, एका फाळक्यावर राहू दे, तुम्ही ऐका.
नाही रे. बर कर रे.
चारशे रुपये एम साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एम के तीनशे पन्नास साठ सत्तर चारशे रुपये एस एल तीनशे तीनशे दहा वीस पंचवीस तीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी.
तीनशे अकरा एकतीस एकसष्ट पंच्याहत्तर शहाऐंशी.
वळताय पुढं येड्या न करू.
साईज नाही चालत शेट, ती गोष्ट
तीनशे नव्वद एक्क्याण्णव
साईज नाही चालत शेट, ऐका.
बोल ना, काय असत.
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी रुपये तीनशे पंच्याऐंशी केळी बासष्ट पासष्ट सत्तर तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी रुपये केळी सत्तर ऐंशी पंच्याऐंशी एस तीनशे साडेतीनशे पावणे चारशे चारशे रुपये एस तीनशे सत्तर ऐंशी पंच्याऐंशी तीनशे नव्वद केळी
एकाहत्तर नव्वद
काय शेट?
हे चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर केळी
येसेल येसेल.
तीस पन्नास एकसष्ट
पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर तीनशे एकाहत्तर तीनशे एकाहत्तर पंच्याहत्तर एमके
एमचे तीनशे
तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे पन्नास पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी तीनशे नव्वद रुपये संदीप शेठ.
तीनशे पन्नास एकसष्ट एक्क्याऐंशी नव्वद
तीनशे तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर तीनशे तीनशे ऐंशी रुपये येते ऐंशी रुपये तीनशे ऐंशी केळी तीनशे तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये केळीचे.
साठ पंच्याहत्तर ऐंशी एसेल.
हो नका एम.